स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
संततधार पडणाऱ्या मुसळधार पावसानं कर्जत तालुक्याला अक्षरशः झोडपून काढलं होतं. अठ्ठेचाळीस तास उलटून गेले असताना पाऊस थांबण्याचं नाव घेत नसल्यानं तालुक्यात पावसाचा हाहाकार दिसून आला. उल्हास नदीनं आपलं रौद्ररूप धारण केल्यानं नेरळ कळंब राज्यमार्ग रस्ता पाण्याखाली गेला, तर कर्जत कल्याण राज्यमार्ग रस्त्यावर देखील पावसाचं पाणी तुडुंब भरलं होतं. अनेक गावातील वाहतुकीचा मार्ग बंद झाल्याचं पाहायला मिळालं. तर भात लावणीची कामं सुरू असताना मोठा पूर झाल्यानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. माथेरान घाटातही भली मोठी दरड कोसळली. हवामान विभागानं वर्तवलेल्या अंदाजानुसार रायगड जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरूच होता. जिल्ह्यातील ठिकठिकाणी सखल भागात पाणी साचलं, तर नद्यांची पाणी पातळी वाढली होती. यामुळे शहरातील नदी नाले तुडुंब भरून वाहू लागल्याचं चित्र होतं. कर्जत तालुक्यात देखील पावसानं हाहाकार माजवला होता. गेले अठ्ठेचाळीस तास उलटून गेले होते, परंतु पावसाचा जोर कमीच होत नव्हता. उल्हास नदी दुथडी भरून वाहू लागली, तर नदीचं पाणी राज्यमार्गावर येऊन पोहोचलं. नेरळ कळंब राज्यमार्गावरील दहिवली पूल हा उल्हास नदीच्या पाण्याखाली बुडाल्यानं येथील वाहतूक सेवा बंद करण्यात आली होती. तर येथील वाहतूक वळवण्यात आली असली तरी येथील अनेक गाववाड्यांचा संपर्क तुटला. धामोते परिसर देखील पाण्यात होता. कर्जत कल्याण राज्यमार्गावर देखील नैसर्गिक नाले बंद केल्यानं माणगाव परिसरात पाणी साचलं होतं. तर नेरळ बुऱ्हानी परिसरात पाणी रस्त्यावर वाहत होतं. दरम्यान येथील काही काळ एकेरी वाहतूक सुरू होती. तालुक्यात पावसाच्या पाण्याचं भयावह दृश्य दिसत होतं. वावे, बेणसे, बार्डी गावातील घरांच्या मध्ये पाणी शिरलं होतं. तर नेरळ दहिवली, कर्जत मोहिली, आवलस अशा अनेक छोट्या मोठ्या पुलांवरून पाणी गेल्यानं गावातील वाहतूक पूर्णपणे बंद झाली होती. कर्जत शहरातील अनेक सोसायटीमध्ये पाणी शिरलं होतं, तर मोहिली आणि बीड गावात देखील पाणी शिरल्यानं अनेक नागरिकांची तारंबळ उडाली होती. नेरळ पूर्व परिसर पुराच्या पाण्यात अडकला. नेरळ ग्रामपंचायतीनं नाले सफाई न केल्यानं अनेकांच्या घरात पाणी शिरलं. दरम्यान अनेक वाटसरू आणि पर्यटक नागरिकांची कोंडी झाली, तर अनेक चाकरमान्यांचे देखील हाल झाले.
अनेक ठिकाणच्या पुलावरून पाणी गेल्यानं वाहतूक बंद करण्यात आल्यानं नागरिकांचे हाल झाले. जागतिक दर्जाचं पर्यटन स्थळ असणाऱ्या माथेरान घाटात देखील पहाटेच्या सुमारास दरड कोसळल्यानं येथील काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. दरड स्थानिक नागरिकांनी बाजूला हटवल्यानं वाहतूक सुरळीत सुरू झाली. रविवार वीकेंड असल्यानं पर्यटकांची धबधब्यावर गर्दी उसळली होती. तर दुसरीकडे रविवार शाळांना सुट्टी असल्यानं विद्यार्थी वर्गाला थोडा दिलासा मिळाला. परंतु पुरामुळे शेतकरी वर्गाचं मोठं नुकसान झालं. लावलेली शेती पुरात वाहून गेली.
कर्जत तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात वर्षावृष्टी होत आहे. आपण नागरिकांनी एक काळजी घ्यायची आहे. रवेली पुलावरना आज जवळजवळ दोन ते चार फूट पाणी वरतून वाहत आहे. अशाच प्रकारचा जोरदार पाऊस जर हो झाला तर अनेक पाच ते सात फुटावरती पाण्याची पातळी होणार आहे. आपण आपल्या जीवाची काळजी घ्या. नागरिकांनी सतर्क राहा. आपल्या घरातून कोणी घरी बाहेर पडू नका आणि पुलावरना जे कोणी प्रवास करीत आहेत तर त्यांनी डायव्हर्शन करून आपल्याला मार्ग दिलेला आहे. एक तर आपण कचेळ्या मार्गे नेरळला येऊ शकतात, त्याचबरोबर कळंब मार्गे नेरळला येऊ शकता. अशा प्रकारचं वाहनांनी आपण प्रवास करा, पण आपल्या जीवाची काळजी घ्या. घरी आपली कोणतरी वाट पाहत आहे.
Maharashtra News twenty फोरसाठी अजय गायकवाड, नेरळ.